नक्षलग्रस्त आणि आदिवासी क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. एकस्तर पदोन्नतीच्या अनुषंगाने एका विभागाने महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. 4 जून 2025च्या या शासन निर्णयामध्ये आर्थिक लाभाच्या अनुषंगाने नेमका कोणता निर्णय घेतलेला आहे ते आज आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आदिवासी क्षेत्रात आणि नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर येतो तो शासन निर्णय. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचा हा नेमका निर्णय काय आहे तो. शासन निर्णय संदर्भ क्रमांक 4 दिनांक 13/3/2020 याद्वारे अधिक्रमित करून नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रात शासनाने वेळोवेळी नक्षलग्रस्त आदिवासी म्हणून घोषित केलेली गावे अथवा शहरे इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या विजाभज प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नती योजना मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची वेतनश्रेणी लागू करण्यास खालील अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. अ. नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रात शासनाने वेळोवेळी नक्षलग्रस्त आदिवासी म्हणून घोषित केलेली गावे अथवा शहरे इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या विजाभज प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती आश्वासित प्रगती योजना किंवा एकस्तर पदोन्नती योजना या दोन्ही योजनांपैकी प्रथम ज्या योजनेअंतर्गत तो लाभ मिळण्यास पात्र ठरेल, कारण दोन्हीही योजनेअंतर्गत मिळणारा आर्थिक लाभ हा समान आहे. यास्तव एका योजनेअंतर्गत लाभ मिळाल्यानंतर दुसऱ्या योजनेअंतर्गत वेगळ्याने लाभ देणे अभिप्रेत नाही. त्यानुसार पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणीचा लाभ देण्यात यावा.
तदनंतर भविष्यात सदर कर्मचारी ज्यावेळी दुसऱ्या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यास पात्र ठरेल त्यावेळेस तो आधीपासूनच पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी घेत असल्यास त्यास दुसऱ्या योजनेअंतर्गत वेगळ्याने तोच लाभ अनुज्ञेय होणार नाही. उक्त स्पष्टीकरणाचा सारांश असा आहे की नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रात शासनाने वेळोवेळी नक्षलग्रस्त आदिवासी म्हणून घोषित केलेली गावे, शहरे इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या विजाभज प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एका योजनेअंतर्गत लाभ मिळाल्यानंतर दुसरी योजना लागू करू नये. म्हणजेच एका योजनेअंतर्गत लाभ दिल्यानंतर दुसऱ्या योजनेअंतर्गत लाभ देय ठरेल. त्यावेळी पहिल्या योजनेअंतर्गत दिलेला लाभ वसूल करून दुसऱ्या योजनेचा लाभ लागू करणे अभिप्रेत नाही. पहिल्या योजनेचा लाभ चालू असताना दुसऱ्या योजनेअंतर्गत त्यास आणखी वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणीचा लाभ लागू करणे देखील अभिप्रेत नाही. ब. सेवा प्रवेश नियमानुसार धारण करत असलेल्या पदावरून पदोन्नती देण्यासाठीचे वरिष्ठ पद अस्तित्वात असले तर अशा प्रकरणी पदोन्नतीच्या पदाच्या वेतनश्रेणीचा लाभ देणे आवश्यक आहे. तथापि जर सेवा प्रवेश नियमानुसार धारण करत असलेल्या पदावरून पदोन्नती देण्यासाठीचे वरिष्ठ पद अस्तित्वात नसल्याने पदोन्नतीची संधी उपलब्ध होत नसल्यास वेतन आयोगाच्या पुस्तिकेत धारण केलेल्या मूळ पदाच्या वेतनश्रेणीच्या नजीकची जी वेतनश्रेणी नमूद करण्यात आली आहे त्या वेतनश्रेणीचे लाभ देणे आवश्यक आहे. 2. नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रात इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या विजाभज प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नती योजना अर्थात मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ अथवा पदोन्नतीची वेतनश्रेणी मंजूर करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. 1. मूळ नियुक्ती आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रात झाली असून संस्थेअंतर्गत आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्राबाहेर बदली प्राप्त नसलेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मूळ नियुक्ती आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात झाल्यानंतर अशा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यास नियुक्तीनंतर लगेच एकस्तर पदोन्नती योजना लागू होते व त्यानुसार तो ज्या पदावर कार्यरत आहे त्याच्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी मंजूर करावी.
नियुक्तीपासून 12 वर्ष पदोन्नतीपासून वंचित राहिल्यामुळे सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरतो. तथापि तो एकस्तर योजनेअंतर्गत वरिष्ठ पदाची वेतनश्रेणीत वेतन घेत असल्यास त्या कर्मचाऱ्यास सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ देय ठरणार नाही. नियुक्तीपासून 24 वर्षाच्या एकूण सेवेनंतर त्यास सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ देय होईल. सबब एकस्तर प्रगती योजनेअंतर्गत नियुक्तीच्या मूळ पदाऐवजी पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी घेतली असल्याने 24 वर्षानंतर पदोन्नतीच्या पदाच्या आणखी वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ म्हणून लागू होईल. 4. मूळ नियुक्ती आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात झाली असून संस्थेअंतर्गत आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्राबाहेर बदली प्राप्त असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची बदली भविष्यात बिगर आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रात झाल्यानंतर संबंधित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यास देण्यात येत असलेला एकस्तर पदोन्नतीचा लाभ बंद करून तो कर्मचारी ज्या पदावर कार्यरत असेल त्याच पदाची वेतनश्रेणी अनुज्ञेय होईल. त्या पदाची वेतनश्रेणी अनुज्ञेय करत असताना त्या पदावरील त्याच्या नियुक्तीच्या दिनांकापासून काल्पनिक वेतन निश्चित करून त्यानुसार वेतन देय होईल. आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरल्यानंतर बिगर आदिवासी नक्षलग्रस्त बदली झाल्यास तो कर्मचारी सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या लाभास पात्र ठरेल. अशा परिस्थितीत तो आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असताना ज्या दिनांकास सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरला असता त्या दिनांकापासून सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या लाभाची काल्पनिक वेतन निश्चिती करून तो ज्या दिनांकास बिगर आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात रुजू होईल त्या दिनांकापासून प्रत्यक्ष वेतन देय ठरेल. सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरण्यापूर्वीच बिगर आदिवासी नक्षलग्रस्त भागात बदली झाल्यास ज्या दिनांकास सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेसाठी पात्र होईल त्या दिनांकापासून त्यास सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देय ठरेल. 7. मूळ नियुक्ती बिगर आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात झाली असून संस्थांतर्गत आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात बदली प्राप्त असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची बदली भविष्यात आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात झाल्यानंतर संबंधित शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी एकस्तर पदोन्नती योजनेस पात्र ठरतो. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात बदली होण्यापूर्वी आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ घेत नसल्यास आदिवासी नक्षलग्रस्त बदली झाल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यास एकस्तर पदोन्नती योजना लागू करावी. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात बदली होण्यापूर्वीच आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणीचा लाभ घेत असल्यास आदिवासी नक्षलग्रस्त बदली झाल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यास एकस्तर पदोन्नती योजना लागू करण्यात येऊ नये. आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असताना सेवानिवृत्त झाल्यास अशा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वेतन निश्चित करताना एकस्तर प्रगती योजनेअंतर्गत दिलेले वेतन विचारात न घेता ज्या पदावर कार्यरत आहे त्या पदाच्या वेतनानुसार निवृत्ती वेतन निश्चित करावे. सदर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग कार्यासन 12 सेवा 3 यांनी एकस्तर पदोन्नतीचा लाभ देण्याच्या अनुषंगाने या विभागाच्या नस्तीवर दिलेल्या अनौपचारिक अभिप्रायानुसार शासन मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय जर आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित वाचावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या संकेतांकाच्या सहाय्याने तो आपण पाहू शकता. आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा असणारा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय हा दिनांक 4 जून 2025चा इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा आहे. हा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.